पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तळमळीची गर्जना संस्था, महाराष्ट्र राज्य रजिस्टर, राज्यस्तरीय वधूवर मेळावा दिव्यांग विधवा विधुर व घटस्फोटित. तळमळीची गर्जना संस्थेचा घेऊन आधार, चिमणाचिमणी थाटतील इथे सुखाचा संसार. भव्य दिव्य राज्यस्तरीय वधूवराचा परिचय मेळावा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 ते सायंकाळी 5. स्थळ पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड, छत्रपती शिवाजी नगर, पुणे 411005. आयोजक अविनाश राजाभाऊ गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था, महाराष्ट्र राज्य. श्री नयनभाऊ पुजारे, आधारस्तंभ रुग्णसेवक, महाराष्ट्र राज्य. श्री शनिदेव धर्मादाय ट्रस्ट, श्री शनिदेव दरबार. मीनाताई धोत्रे, दिव्यांग विकास फाउंडेशन अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र राज्य महिला. संजय हनुमंत बनपटे, अध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था, पुणे शहर. श्री सुनील आप्पा साळवी, मार्गदर्शक सचिव, दिव्यांग संस्था, महाराष्ट्र राज्य, माजी पुणे जिल्हा अध्यक्ष, प्रहार कामगार संघटना. अप्पाराव सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था. सुरेश पापरीकर, पुणे जिल्हा सचिव, तळमळीची गर्जना संस्था. गौतम शेडगे, पुणे जिल्हा अध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था. महेंद्र सिरसट, महाराष्ट्र राज्य खजिनदार, तळमळीची गर्जना संस्था. विलास आदमाने, कार्याध्यक्ष, पुणे जिल्हा, तळमळीची गर्जना संस्था. ज्ञानेश्वर कुचमे, सचिव, पुणे शहर, तळमळीची गर्जना संस्था. श्री राहुल नलावडे, पुणे शहर उपाध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था. श्री सचिन जाधव, पुणे जिल्हा चिटणीस, तळमळीची गर्जना संस्था. सौ लताताई दहिरी, पुणे शहर महिला अध्यक्ष, तळमळीची गर्जना संस्था. सौ रश्मिताई कासार, पुणे शहर महिला खजिनदार, तळमळीची गर्जना संस्था. सौ समृद्धी करंबेळे, पुणे शहर महिला सचिव, तळमळीची गर्जना संस्था. अनिल अण्णा दाईगंडे, पुणे शहराध्यक्ष, MBAS महासेवक दिव्यांग फाउंडेशन. देवकीताई शेट्टी, दिव्यांग सामाजिक कार्यकर्त्या. राजू थोरात, कात्रज विभाग प्रमुख, तळमळीची गर्जना संस्था. संपर्क 8669015358, 8669015358, 7057309308.
7057309308, 9767607973, 9767607973, 9373179392, 9373179392. धन्यवाद.